हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आपल्या मायलेकी lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाळासाठी योग्य आणि पौष्टिक जेवणाबद्दल. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व जवळ असलेलं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बघा, आईचं दूध हे पहिलं अन्न, पण 6 महिन्यानंतर बाळाला लागतो पोषणाचा नवा आधार. मग काय द्यायचं, कधी द्यायचं आणि कसं द्यायचं हेच आज आपण पाहणार आहोत. 6 महिन्यानंतर बाळाची पचनशक्ती वाढायला लागते, पण अजूनही ती खूप नाजूक असते. म्हणूनच सुरुवात करावी फार सौम्य, सहज पचणाऱ्या अन्नापासून. जसं की बघा, डाळीचं पाणी, तांदळाची पेज किंवा घरचं बनलेलं सूप. बाळासाठी सुरुवातीचं अन्न देताना दररोज एकच नवीन पदार्थ द्या आणि 3 दिवस बघा, ॲलर्जिक रिॲक्शन तर होत नाही आहे ना. जसं तांदळाची पेज पहिले 3 दिवस, मग त्यापुढचे 3 दिवस मूगडाळीचं पाणी, त्यानंतरचे 3 दिवस गाजर किंवा सफरचंदाची प्युरी देऊन बघा. केळं चांगलं मॅश करून द्या. बघा, 6 ते 8 महिने हे रुटीन तयार करा. 6 महिन्यानंतर बाळ हाताने खायचा प्रयत्न करतो, त्यामुळे थोडं कोरडं हातात घेता येईल असं अन्न द्या. त्यामध्ये तुम्ही रवा खीर, गव्हाची खिचडी, दलिया, साजूक तुपात बनवलेला, उकळलेले आणि मॅश केलेले भाजीपाला देऊ शकता. जसं बटाटा आहे, गाजर आहेत, ह्या पद्धतीने. ह्यामुळे 2 गोष्टी साध्य होतील बघा. बाळाला स्वतः खायची सवय लागेल आणि जेवण करणे बाळ एन्जॉयसुद्धा करेल. बघा, बाळ 1 वर्षाचं झालं की तो घरचं थोडं थोडं खाऊ लागतो. अशा वेळी बाळाला कौटुंबिक जेवणात सहभागी बनवा. फक्त लक्षात ठेवा, फार मसाले टाळा, मीठ कमी ठेवा, तेल कमी वापरा व बाळाला जेवण थोडं मॅश करून द्या. आणि हो, बाळासोबत जेवताना त्याला पाहून जेवण्याची उत्सुकता वाढते, त्यामुळे बाळासोबत नक्की जेवण एन्जॉय करा. हे सर्व करत असताना आईवडिलांनी काही गोष्टींचं पालन केलेलं खूप लाभदायी ठरू शकतं. जसं की बाळाला TV चालू करून त्याच्यासमोर जेवायला देऊ नका, जेवण टीव्हीसमोर त्याला देऊ नका. दुसरं म्हणजे अन्न पचायला वेळ लागतो, बाळाला जबरदस्ती अन्न भरवू नका. त्यांनी जेव्हा मागितलं तेव्हाच द्या. घरात बनवलेलं, घरात तयार केलेलं अन्न द्या. रेडीमेड फूड टाळा. फळं, भाजी आणि धान्याचं संतुलन ठेवा.
तर मंडळी, बाळासाठी अन्न म्हणजे फक्त पोटाची गरज नाही, तर प्रेम, संयम आणि काळजीची जोड आहे. तुमच्या छोट्या राजकुमारी किंवा राजकुमारासाठी ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती, नवीन प्रेमाने, सोबतच मारूया खूप साऱ्या गप्पा. तोपर्यंत धन्यवाद.